परफेक्ट आठ वाजता आमच्या फायर कुठून कॉल आलेला आहे की काल्हेर इथे गोडाऊनला आग लागलेली आहे. आमची गाडी आठ वाजता स्टेशनमधून लगेच रवाना झाली. येताना थोडा रस्त्यावर थोडं ट्रॅफिक असल्यामुळे थोडं अडथळा निर्माण झाला होता. सदर इथे आल्यानंतर आम्ही पूर्ण चौकशी केली, वरती जाऊन चौकशी केली, वरती कोणी आढळलेलं नाही आहे. सहज त्या लोकांनी सर्व गोडाऊन खाली केलेलं होतं. त्या ठिकाणी तीन ते चार कंपनीचा गारमेंटचा कुठला तरी माल आहे असा, तर ते माल सेकंड फ्लोअरला आग लागलेली आहे. सदरचं आग विजायचं काम चालू आहे. भिवंडी महापालिकेच्या दोन गाड्या आहेत आमच्या. आता जस्ट एक कल्याण ठाणा अ, ठ- अ, उल्हासनगरची गाडी आलेली आहे. युद्धफायर काम, कुलिंगचं काम चालू आहे. म्हणजे सध्या
काय नक्की तुम्हाला अडथळा येतो इथं आग विझवण्यासाठी पाण्यात?
नाही, अडथळा येतो म्हणजे प शटर लावलेत आणि ग्रिल लावल्यामुळे थोडा शटर तोडायला प्रॉब्लेम येतो.
पाण्याच्या कमतरतेमुळे
सध्या सुरुवातीला पाण्याचा थोडा प्रॉब्लेम झाला, आता पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आग विजायचं काम चालू आहे.
किती वेळ लागू शकतो आग विझवण्यासाठी?
तर असं तसं तर काय अंदाज सांगता येत, मग कुलिंगचं काम चालू आहे आमचं, आग विझवतो आम्ही.
यात कोणती जीवितहानी झाली आहे का काही?
आम्ही सदर सर्व चौकशी केलेली आहे. फक्त आम्ही गो गोडाऊनच्या त्या साईडला रेसिडेन्शियल एरिया आहे, तिकडे जाऊन आम्ही पहिले चौकशी केली. तिकडे सदर रहिवासी त्यांना आम्ही सांगितलं की सदर तुम्ही रूम खाली करा. त्यांनी रूम खाली केलेले आहेत. त्यांना सर्व चौकशी आम्ही सांगितलेली आहे की रूम खाली करा. त्या साईडची भिंत थोडी क्रॅक झाली, म्हणजे पडण्याम स्थितीमध्ये आहे थोडीशी. तर आम्ही त्या ठिकाणी एक दोन लोकांना ठेवलेले आहे की बा इकडे कोणी येऊ नका.